मेथीचे लाडू करू, खूप छान चवदार होतात. नमस्कार मंडळी, welcome to Niralimay channel. मेथीचे लाडू करण्यासाठी मी दीड कप मेथी दाणे घेतलेले आहेत आणि ते गॅसवर कढईत ठेवून त्यामध्ये खरपूस असे भाजून घेतलेले आहेत. मंद गॅसवर छान खरपूस कुटकुटीत असे भाजले गेले आहेत पहा. आता हे सर्व मेथीदाणे थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यातून मी ते फिरवून घेणार आहे आणि जाडसर असं त्याचं पीठ तयार करून घेत आहे पहा. तर सर्व मेथीदाणे मिक्सरमधून थोडे थोडे करून फिरवून घेतले आणि हे पीठ असं तयार झालेलं आहे. एका पातेलीमध्ये ते पीठ काढलेलं आहे. दुधामध्ये आपण ते पीठ भिजवून घेणार आहोत. त्यासाठी त्या पातेलीत मेथीदाण्याच्या पिठामध्ये एक कप दूध मी घातलेलं आहे. रूम टेम्परेचरवरचं दूध तापवून थंड करून ते असं घातलेलं आहे. दोन कप दूध त्यामध्ये मी घालत आहे आणि दूध घातल्यानंतर हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं आणि मग ते आपण दोन ते तीन तासासाठी झाकून ठेवणार आहोत. त्यामुळे ते पीठ चांगलं मुरलं जातं आणि मेथीचा कडूपणा कमी होतो. अर्धा कप बदाम आणि अर्धा कप काजू मी घेतले आहेत, ते साजूक तुपात आपण तळून घेणार आहोत. तर सुरुवातीला बदाम तळून घेतले, मिक्सरमधून ते फिरवून घ्यायचे आहेत. त्यानंतर काजूसुद्धा मी चांगले फिरवून तळून घेत आहे आणि ते सुद्धा मिक्सरमधून फिरवून तळलेले काजू बदाम थंड झाले की ते मिक्सरमधून फिरवून घेतले, त्याची पावडर अशी तयार करून घेतलेली आहे पहा. अर्धा कप काजू, अर्धा कप बदाम आणि हे मेथीचं पीठ जे आहे भिजवलेलं आहे. तीन चार तासानंतर ते असं दिसतं आहे पहा. तर हे मेथीचं पीठ भिजवलेलं दुधामध्ये तळलेले डिंक आहे, अर्धा कप डिंक तळून घेतलेला आहे. दोन कप हा गूळ आहे, मी चिरून घेतलेला आहे बारीक. आणि गॅसवर मी आता कढई ठेवलेली आहे. दोन टेबलस्पून मोठं असं साजूक तूप त्यामध्ये घातलेलं आहे आणि त्या तुपामध्ये हे दुधात भिजवलेलं मेथीचं पीठ आपण चांगलं परतवून घेणार आहोत, पुन्हा भाजून घेणार आहोत. सर्व मेथीचं पीठ त्यामध्ये घातलेलं आहे. दुधामध्ये आपण ते भिजवलेलं होतं. चार तास ते आपण झाकून ठेवलेलं होतं. तर आता खरपूस असं सोनेरी रंग येईपर्यंत मेथीचं पीठ भाजून घेत आहोत तुपामध्ये. गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आहे, मोठा गॅस करायचा नाही, नाहीतर करपलं जातं. अर्धा कप दूध पुन्हा त्यामध्ये आपण ॲड केलेलं आहे पिठामध्ये आणि पुन्हा आपण हे भाजून छान घेणार आहोत मेथीचं पीठ. तर मंद गॅसवरच हे मेथीचं पीठ भाजायला आपल्याला एक पाच सात मिनटं लागतात. परत चांगलं भाजून झालं सोनेरी रंग येईपर्यंत की मग आपण ते पीठ बाजूला काढून ठेवूया. तर सोनेरी रंग येईपर्यंत छान हे पीठ भाजून घ्यायचं आहे. छान भाजलं गेलेलं आहे, ते काढून ठेवले. दुसरी कढई ठेवली, त्यामध्ये दोन कप गूळ वितळेपर्यंत आपल्याला सतत परतवत राहायचं आहे. गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आहे.
नाहीतर गूळसुद्धा करपला जाईल. तर हा गूळ पातळ व्हायला थोडासा वेळ लागतो आणि हा गूळ वितळला की मग आपण मेथीच्या भाजलेल्या पिठामध्ये गूळ घालणार आहोत. Niralimay चॅनलवरचे इतरही recipe चे व्हिडिओज आहेत, आपण ते नक्की पहा. आणि इतरसुद्धा व्हिडिओज आहेत, इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज आहेत, कथा आहेत, आपण नक्की पहा ते सुद्धा व्हिडिओ. वितळलेला गूळ जो आहे तो मेथीच्या पिठामध्ये घातलेला आहे. भाजून घेतलेल्या मेथीच्या पिठामध्ये गूळ आपण सर्व घातलेला आहे. आणि मी एक कप मुगाचं पीठसुद्धा तुपामध्ये छान भाजून घेतलेलं आहे, तर ते सुद्धा आपण यामध्ये ॲड करणार आहोत. तर हे मुगाचं पीठ आहे. मुगाच्या पिठाच्या ऐवजी आपण कणिकसुद्धा भाजून त्यामध्ये घालू शकतो, पण मी मुगाचं पीठ घातलेलं आहे. ते मी आधीच तुपामध्ये चांगलं भाजून घेतलेलं होतं, तर ते भाजून घेतलेलं पीठ त्यामध्ये घातलेलं आहे. आणि मेथीचं पीठ, मुगाचं पीठ चांगलं एकत्र करायचे, गूळ घातलेला तो एकत्र करायचा आणि त्यामध्ये आता आपण तळून घेतलेला आणि बारीक करून घेतलेली जी आहे जाडसर अशी पावडर बदामाची, ती घातलेली आहे. बदामाची पावडर घालून झाल्यानंतर काजूची पावडर त्यामध्ये घातलेली आहे. पहा, ही काजूची पावडर त्यात ॲड केलेली आहे. आणि तळलेला डिंक, अर्धा कप डिंक तळून घेतलेला होता, तो सुद्धा याच्यामध्ये घातलेला आहे. आणि साखर घालून वेलचीची पूड करून घेतली आहे, एक टेबलस्पून ती घातलेली आहे. हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. ड्रायफ्रूट्स आपण आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो किंवा आणखीन वाढवू शकतो. मी काजू बदाम घातले आहेत, आपण पिस्ते घालू शकतो. तर असं हे छान टेक्स्चर तयार झालेलं आहे. सगळं छान मिक्स केल्यानंतर त्याचे असे मी लाडू करत आहे पहा. तर ह्या मिश्रणामध्ये अडीच कप पीठ तयार झालं, एक कप मुगाचं, दीड कप मेथीचं पीठ, त्यामध्ये गूळ घातला आणि ते मी लाडू खूप छान तयार झाले. तीस एक लाडू छान तयार झालेत. आपणही नक्की करून बघा.
Please like, share and subscribe Niralimay channel. Thank you.